अभयसिंह जगताप यांना माढा लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून थेट शरद पवार यांना पाठवले. सध्या उमेदवारांमध्ये लोकसभा निवडणुकीची तयारी जोरदार सुरू आहे. माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून कोणता उमेदवार असणार तर महाआघाडीकडून कोणता उमेदवार असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. परंतु शरद पवार गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले अभयसिंह जगताप यांनाच महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यासाठी जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या रक्ताने थेट शरद पवार यांना पत्र लिहून पाठवले. सध्या या पत्राची जोरदार चर्चा सुरू आहे.
मी मनोज जगताप, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मी माझ्या स्वतःच्या रक्ताने लिहिलेले लेटर पाठवणार आहे. आणि हे लेटर लिहिण्याचे कारण म्हणजे आता सध्या लोकसभेचा गाजावाजा चालू आहे, त्यासाठी लोकसभेत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय अभयसिंह दादा जगताप यांना उमेदवारी मिळण्याबाबत मी माझ्या स्वतःच्या रक्ताने लेटर लिहून पवारसाहेबांना पाठवत आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.